वर्ग यांच्याशी संवाद साधण्याची आम्हाला एक या ठिकाणी संधी उपलब्ध आहे. सर्वजणांना पोलीस रेजिडेंट डेच्या आजच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो. आता आपण काय करणार आहेत, आज पोलीस स्टेशनला आल्यानंतर एक तुम्हाला एक बद्दलची भीती काही जणांना असते ती दूर व्हावी, पोलीस आपल्यातीलच आहेत ही भावना निर्माण व्हावी. तुमच्या काही तक्रारी असतील बारक्या मोठ्या, त्या आपण पोलिसांना बिनदिक्कतपणे सांगाव्यात, समोर यावं. तसेच पोलिसांकडून ज्या पुढे कामं होत आहेत आपल्याकडून सुद्धा जे आपले अधिकार आहेत त्याबरोबर कर्तव्यांचं सुद्धा पालन व्हावं. ह्या गोष्टी ज्या बारीक बारीक बेसिक लेवलला बाहेरच्या देशात शिकवल्या जातात त्या शाळेमध्ये सुद्धा शिकवल्या जातात आपल्याकडे. परंतु तुमचा कोणता नियम तोडल्याशिवाय किंवा गुन्हे आपण काहीतरी गुन्हा केल्याशिवाय किंवा काही अडचण आल्याशिवाय संबंध येत नाही. परंतु तुमच्या रीतीने तुमच्या माध्यमातून आम्ही तुमच्या घरचे, तुमचा परिवार, नातेवाईक यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहेत. प्रत्येक विद्यार्थिनीला आजचा दिवस हा मी सांगेल की आपण जे काही इथे बघायला मिळत आहे त्याचा आपण एक मनामध्ये पुढे भविष्यामध्ये जे काही तुम्हाला पोलिसांविषयी कुठे निगेटिव्ह दिसलं तर तुम्ही कम्पेअर करून बघा. कधी कधी काय होतं, एक माइंडसेट तयार झाला निगेटिव्ह, कोणी जर माइंडसेट तयार ठेवला तर त्याच माइंडसेटने आपण प्रत्येकाकडे बघतो. तर तुम्ही पॉझिटिव्ह माइंडसेट चांगल्या पद्धतीने बघा, पोलीस कसे आहेत, कसे काम करतात, किती अडचणीतून जातात. आमचे छोटं उदाहरण सांगतो, तुम्ही आठवड्यातून किंवा दिवसातून एक व्यक्ती समजा रात्रभर लागला 5 वाजेपर्यंत, तर दुसऱ्या दिवशी काम करू शकतो का? तर आयुष्यातले निम्म आयुष्य ते नाईट ड्युटी करतात. त्यांची ड्युटी समजा 28 वर्ष असेल, त्यातले 14 वर्ष नाईट ड्युटी करतात ते. म्हणजे आठवड्यातून 7 पैकी 4 दिवस ते रात्रभर जागतात. कोणासाठी? जनतेसाठी. पोलीस पेट्रोलिंग करते, वाहन येतात रात्रीला बघा. तर अशा पद्धतीने एकदम एक, तर आपण आता जास्त वेळ न द्यायला लावता आपल्याला तुमचं शाळेचं सुद्धा महत्त्वाचा वेळ आहे. आम्ही तुम्हाला या ठिकाणी 5 टप्प्यामध्ये हे करणार आहोत. आपण 15-15चे बॅच करू. 15-15 बॅचच्यामध्ये <clears throat> सुरुवातीला जी बॅच आहे ती बॅच आपली वेपन बघेल. आमच्याकडचे कर्मचारी आणि अंमलदार ते तुम्हाला वेपनची माहिती देतील. या ठिकाणी पोलीस विभागातर्फे जे वेपन वापरले जातात, जे तुम्ही फक्त पिक्चरमध्ये बघितलेले आहेत, गॅस गन फायरिंग केलेली, ते वेपन आपण बघायचे आहेत. त्यानंतर ते माहिती तुम्हाला जुजबी माहिती दिली जाईल. त्यानंतर पोलीस इन्चार्ज कक्ष, त्यानंतर अधिकारी कक्ष, वेपन जिथं ठेवले जाते तो कक्ष, ठाणे अंमलदार जिथं तक्रार नोंदवली जाते त्या ठिकाणी कॉम्प्युटरवर कशी तक्रार नोंदवली जाते तो कक्ष, त्यानंतर लॉकअप, आरोपी कुठे ठेवले जातात, लॉकअपची भीती असते सर्वांना, तर ते लॉकअप कसं आहे त्याचं एक तुम्हाला दाखवलं जाईल. त्यानंतर गोपनीय अंमलदार आणि मुद्देमाल कक्ष, त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला सर्व दाखवणार आहोत. आपण याची माहिती करून घ्यावी. आणि आज तुम्ही या ठिकाणी पहिल्यांदा आला याबद्दल मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. शाळेचे आभार मानतो की आपण एक नाविन्यपूर्ण आमच्या उपक्रमाला दरवर्षी आपण येतो, परंतु एक पॉझिटिव्ह ॲक्टिव्हिटीमध्ये आपण आले, आम्हाला प्रतिसाद दिला, शाळेचे सुद्धा आभार मानतो. आणि
हे राऊंड आहे, राऊंड म्हणजे गोळ्या, गोळ्या म्हणतात ना आपण मराठी भाषेमध्ये, राऊंड म्हणतात. ह्या गोळ्या, हे राऊंड जे आहे त्याच्यामध्ये भरले जातात. मी तुम्हाला एक राऊंड भरून दाखवतो फक्त.
राऊंड दाखवा अगोदर एकदा, त्यामुळे राऊंडची माहिती सांगा.
दिसले बुलेट, हे राऊंड, हे ज्यावेळेस फायर होतं त्यावेळेस हे पाठीमागचे कार्ट्रेज आहे पिवळ्या पिवळ्या कलरचं, बरोबर आहे का? हे काय होतं, ज्यावेळेस ट्रिगर आपण फायर करतो हे जागेवर साईड पडतं आणि ही पुढची बुलेट आहे तांब्याच्या कलरची, फक्त एवढीच पुढं टार्गेटवर जाते. ज्या टार्गेट म्हणजे आपलं दुश्मन असेल ते टार्गेट आहे ते तिथपर्यंत जाते.
त्याला हे दाखवा
एक मिनिट, ह्याच्यामध्ये मॅगझिनमध्ये अशा दिसतंय सर्वांना, अशा प्रकारे भरली जाते, ठीक आहे. आणि मॅगझिन जे आहे लोड केली जाते, ठीक आहे. त्यानंतर याला काय करा, याच्यामध्ये एक एस आणि आर, आर म्हणजे रेडी, एस म्हणजे सेफ, ठीक आहे. त्याच्यामध्ये हे कॉकिंग हँडल आहे आणि फायर करते. फायर झाली का ती जी आपला राऊंड आपण लोड केला आहे गोळी, ती गोळी काय होते लोड केल्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला दिसणार नाही तिला म्हणे हे चेंबर आहे, चेंबर, ह्या चेंबर होल दिसतंय सर्वांना, त्या होलमध्ये जाऊन बसते, बरोबर का. आणि त्याच्यानंतर जे आपलं टार्गेट आहे समोरचं, जे ज्याच्यावर आपण निशाणा साधतोय है ना, याच्यासाठी एक ऑपरेचर होल म्हणून याला दिलेलं आहे, दिसतंय सर्वांना होल आहे. याचा रेंज आहे 200 कम 2 2 आणि 6, 600 पर्यंत, 200 600 पर्यंत रेंज आहे. 300 यार्ड याचा कारगर रेंज आहे, म्हणजे इफेक्टिव्ह रेंज, बरोबर. हे समोर आहे फोर साईड, नाव आहे फोर साईड नोक, दिसतंय सर्वांना. ज्यावेळेस आपल्याला टार्गेट समोर टार्गेट आपल्याला निशाणा साधायचा आहे, फायर करतात, एक डोळा बंद करून हे फोर साईड नोक होल दिसतंय ना, ऑपरेचर होल आणि फोर साईड नोक ही समोर जाते. टार्गेटवर आपल्याला काय करायचं आहे, असं निशाण धरायचं आहे, हे बरोबर. आणि हे ट्रिगर आहे, हे ट्रिगरने काय करायचं आहे, फायर करायचं आहे. आला का आवाज, आला का आवाज? अंतराची गोळी समोर जाते. याची मजल व्हॅलिसिटी म्हणतात त्याला. एका सेकंदामध्ये जवळपास 2700 फूट, 2700 फूट अंतर एका सेकंदामध्ये गोळीचं अंतर कापते हे पुढं समोर टार्गेटवर. याचा 7.62 mm self loading rifle आहे. बाकी ह्याची पूर्ण नाव सांगा सरांना, नाव सांगायचं थोडक्यात माहीत सांगतो.
थोडक्यात सांगून द्या ना.
ह्याचा बायोडाटा सांगतो, डाटा थोडक्यात. ह्याला म्हणतात बट प्लेट, ही दिसते की अल्युमिनियमची, हे बट प्लेट म्हणतात. ही बट आहे, ही जी आहे बट, ही छोटा आकाराला स्मॉल बट म्हणतात, बरोबर. ही तुम्हाला सांगितलं, ही ऑपरेचर होल, हे जे आहे हे ट्रिगर आहे, ट्रिगर आपली सॉरी हे चेन लिव्हर, हे जे आतमध्ये आहे हे ट्रिगर आहे, ह्या साईड आहे ट्रिगर गार्ड आहे, याला मॅगझिन म्हणतात. या मॅगझिनमध्ये 20 राऊंड येतात, 20 राऊंड येतात, 20 20 भरले जातात. आणि ज्या ठिकाणी रेतीला म्हणजे आपला राजस्थान वगैरे साईड आहे त्या ठिकाणी फक्त 15 राऊंड भरले जातात. हँडल आहे, आता जे फायर दाखवलं तुम्हाला ते, हे कॅरिंग हँडल आहे.
हे फोर साईड नोकदा सांगितली, हे बॅरल आहे. हे जे आहे कडी, हे सिलिंग, हे आपल्याला हे सिलिंग म्हणजे असते एक गळ्यामध्ये अडकून जाण्यासाठी ही सिलिंग कडी आहे सेम. बाकी काय बस नाही समजायचं पूर्ण रायफल्स.
ज्यावेळेस दंगल वगैरे होते, दंगलीमध्ये शेवटचं वेपन वापरण्याचं हे, ज्यावेळेस तुमचा मॉब कंट्रोलच्या बाहेर जातो तेव्हा टार्गेट करून फायर केलं जातं. जनरली हे आपलं स्वदेशी मेड वेपन असल्यामुळे खूप फेमस आहे, त्याचा बॉर्डरवर वापर होतो आणि नक्सलाइट एरिया त्या भागामध्ये SLR weapon खूप चांगल्या पद्धतीने वापरला जातो. बाकीचे वेपन सांगा.
याचे सेवे नामक व्यक्तीने बनवलेलं याचं आपल्या भारत देशामध्ये दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर ह्याचं निर्माण झालेलं आहे. म्हणजे सन 1965ला आपल्या भारत देशामध्ये आलेलं आहे, तयार केलेलं आहे. तसं बनवलेलं बेल्जियमचं हत्यार, बेल्जियमने बनवलेलं आहे.
जास्त प्रमाणात जमतो त्यावेळेस ह्या हत्याराचा वापर केला जातो. याच्यात एकच राऊंड बसतो, याला बारी बारीने असं हे करावं लागतं, याच्यात राऊंड टाकावा लागतो. हा राऊंड आहे, हा राऊंड टाकल्यानंतर असं करून याला फायर करावं लागते, असं वरती धरून जमावाच्या बाहेर. <clears throat> बाकी माहिती याच्याप्रमाणेच आहे, जास्त काही याच्यात काय एवढं काही हे नाही.
ही जी गोळी आहे ही जखमी करण्यासाठी आहे, जीवे मारण्यासाठी नाही.
राऊंड राऊंड फायर होत.
त्यामुळे छर्रे निघतात, छर्ऱ्यांनी जखमी होतं. दंगलीमध्ये जे लोक बदमाश आहेत, सहभाग आहेत, त्यासाठी हे वेपन वापरलं जातं आणि डायरेक्ट अंगावर फायर करतो आपण हे, आलं ध्यानामध्ये. त्यामुळं असं वेपन दिसलं की लक्षात ठेवायचं, दंगलीतून आपण पळून जायचं आहे, थांबायचं नाही. हा पुढचं
कार्बाईन.
पिक्चरमध्ये बघितलं असेल, पिक्चरमध्ये नाना पाटेकर बराच वेळा वापरतात बघा.
करते. रायफलमध्ये हिला हिला कार
तुझा आवाज.
हा ना, हां.
तुझा आवाज मोठा कर, येत नाही.
हे कार्बाईन मशीन देता का माहिती?
हे हां, हे जे हत्यार आहे याचं नाव कार्बाईन मशीन आहे.
फास्ट मोठ्या आवाजात द्या, तिकडे तिकडे आवाज गेला पाहिजे.
नाव आहे कार्बाईन मशीन. बाकी सगळी माहिती त्या प्रमाणेच आहे. फक्त याच्यामध्ये जे आपला पिस्टलचा राऊंड असतो, पिस्टल पिक्चरमध्ये पाहिलं ना, 9 mm पिस्टल, त्या पिस्टलचा राऊंड.
राऊंड दाखवा.
हां, हे राऊंड आहे ह्या.
हे बघा, हा ही जी साईज आहे याला 9 mm म्हणतात.
हां,
ही जी साईज आहे 7.6 mm. आता ह्यामध्ये दोन राऊंडमध्ये किती फरक आहे आणि रेंजमध्ये फरक आहे, कारण ह्यामध्ये बारूद जास्त आहे, यात कमी आहे.
कमी आहे त्यात.
आणि हे राऊंड आपले ह्या मॅगझिनमध्ये किती बसतात, किती बसत असतील अंदाजे?
किती बसतात? हां, हे मग 30 राऊंड बसतात.
30.
किती? 30. कशामुळे? कारण आपल्याला शॉर्ट टाईममध्ये जास्त लोकांवर फायर, समजा ते बघ, तुम्ही बघत असाल तसा आवाज तसा प्रत्यक्ष आवाज येतो फायर करताना.
छोटी साईज.
जेव्हा ह्यामध्ये तुम्ही ॲटोमॅटिक मोडवर टाकता, किती विदिन सेकंड्स 30 ते 30 राऊंड फायर होतात.
फायर होतं त्याने.
मग तुमचे ॲट the time लय जणांना तुम्हाला मारायचं असेल तो पिक्चरमध्ये जास्त तुम्ही बघत असाल, एकाच वेळेस खूप फायर करतो, त्या गोळ्याच संपत नाहीत. पिक्चरमध्ये गोळ्या संपत नाही, ह्याच संपतात, कारण ते पिक्चर आहे आणि हे रिअलिटी आहे.
हां, त्याला पट्टा लावलेला असतो.
त्यामध्ये 30 राऊंड असतात.
<chuckles> हां,
पट्टा पण येतो त्याचा.
त्या पद्धतीने. तर कुठे गुज्जर आपले? आमच्याकडे गुज्जर पण आहेत. तर हे <clears throat> साईजने अशा पद्धतीने राऊंड बसतो हा. ताब्यात न्यायचे ते खाली जातात बघा. भरण्याची पद्धत आहे ती. 2 राऊंड बसले, असे 30 राऊंड एका वेळेस बसतात ते. ते मॅगझिन लावल्यानंतर मॅगझिन लावून दाखवा.
100 गजापर्यंत.
100 100.
100 गजपर्यंत जाते त्याची इफेक्टिव्ह रेंज. बसले 30 राऊंड, हे ओढलं एक एक राऊंड सुरू.
आणि हे हे असं अडकून बसतं आणि जसं हे होईन तसं फायर होत चालतं.
त्यामध्ये ऑटोमॅटिक केलं की कार्बाईन मशीन हे सगळ्यांची आवडती मशीन आहे बघायला. गॅस गन, गॅस गन
ज्यावेळेस गॅस gun, gun म्हणजे बंदूक आणि अश्रू धुवणार कांड याने फोडलं जातं. ज्यावेळेस आपलं दंगल किंवा ज्यावेळेस आंदोलनं वेगवेगळे होतात आपल्याकडं, त्यावेळेस पोलिसांना जर जमाव कंट्रोल नाही झाला केला जातो. याच्यामध्ये TSR shell येतो, हे अश्रुधूर असतं याच्यामध्ये. हे फायर झाल्यानंतर डोळ्यातून पाणी येतं, म्हणजे आग होते त्याच्यात आणि लोक पळून जातात. विरुद्ध दिशेने टाकायचं असतं. जर समजा इथं समजा हवा चालू आहे आणि आपणच आपल्याकडे टाकलं तर ते आपल्याला धोकादायक आहे. जर समोर जमाव असला ते जमावाच्या दिशेने टाकावं लागतं ते. तर फायर करायचं त्याचा म्हणजे तरीका असं आहे, असं कानाला लावायचं ते 45 डिग्री अँगलनी हे फायर झालं समजा, जसं जसं वर जाईल तसं तसं ते त्याचं अंतर कमी कमी होत जातं, ते जवळ येतं. सरळ वर धरलं तर ते वर जाऊन आपल्या वर खाली पडते. असं त्याचं हे ते फायर होईल,
म्हणजे
त्यामध्ये 4-5 प्रकारचे सेल येत असतात, काही कलरचे सेल असतात. ते कलरचं सेल जर आपण मॉपमध्ये टाकलं तर त्याच्यामध्ये कलर जे आहे ते जे आरोपी असतात त्या जंगलीमध्ये, त्या आरोपींच्या कपड्यांवर पडतं आणि ते आरोपी आम्हाला पकडण्यामध्ये सोयीनुसार सोयीस्कर होतं.
मदत होईल.
त्याच्यामध्ये कलर असतात, कलर निघत नाही कपड्यांचा अंगाचा.
तो कलर निघत नाही आपला, रंगपंचमी सारखा निघत नाही तो.
असे जे कलरचे पण सेल आहेत, डोळ्याला हे चुनचुन करणारे सेल आहेत. अजून 3-4 प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
तर त्याचा उपयोग पोलिसांना त्याचा सर्वात चांगला उपयोग आहे तो याचाच आहे. जखमी झाले नाही पाहिजे, परंतु आरोपींना आम्ही मॉपमध्ये पाण्यामध्ये आणि प्रेशर असतं त्याच्यात, त्या प्रेशरने सुद्धा काही मॉप हा लांब पळतो पहिल्या याच्यामध्ये, आणि त्याच्यानंतरही परत मॉप गेला नाही तर त्याच्यानंतर आम्ही याचा सेलचा वापर करत असतो. आणि सेलचा वापर केल्यानंतर परत आम्ही आमच्याकडे एक फायर बुलेट आहे, म्हणजे फायबरची बुलेट जी साहेबांनी सांगितली ना ती रायफल, त्याच्यामध्ये एक फायबर बुलेट असते, तर त्या फायबर बुलेटचा वापर करतो. हे सर्व जखमी होण्याबाबतचं आहे. म्हणजे पहिले हे आहे जे फायर जखमी होण्यासाठी फायर बुलेटचा वापर करतो, त्याच्याने जखमी होत असतं. आणि ते नंतर जे साहेबांनी तो सेल दाखवला त्यांनी सुद्धा छरी असतात ना, त्यांनी सुद्धा जखमीच होतं मनुष्य. म्हणजे आम्हाला मॉपमध्ये जे लोक आहेत त्यांना ते पांगवण्यासाठी सर्वात जास्त उपयोग होतो तो गनचा, त्या गनचा होतो. आणि त्याच्यानंतर पहिली गन वापरली जाते ही. असं माप पांगवण्यासाठी सर्वात मोठा माप असेल तर सर्वात जास्त उपयोग आम्ही या गनचा करत असतो. आणि त्याच्यानंतर बी माप सार्वजनिक मालमत्तेचं जर नुकसान करत असेल किंवा एसट्या बसेस जातात शकतो 100%, कारण आपण सार्वजनिक मालमत्तेचं संरक्षण करण्याचे अधिकार सर्व जनतेला पण आहे आणि पोलिसांना पण आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही हे 100% आम्ही फायर करतो आणि त्यामध्ये जरी जखमी झाला, मयत झाला तर त्याला ते माकाही होणार नाही, पण आपण संरक्षण करण्याचे अधिकार सर्वांना आहेत त्याबाबत.
पिस्टल. आवाज येतोय सर्वांना? 9 mm Browning pistol हे PSI and above रँकसाठी हे दिलं जातं. ह्याचे इतिहास बघितला, हे 1973मध्ये जॉन ब्राउनिंग ह्या व्यक्तीने ह्याचा शोध लावलेला आहे. तेव्हापासून हे आपल्याकडं पण आलेलं आहे. 9 mm Browning pistol असं त्याचं पूर्ण नाव आहे. आता ह्याचं जर पूर्ण हे पाहिलं त्या हिशेपुर्जेची नावं, तर सगळ्यात पहिल्यांदा हे आहे मॅगझिन. ह्या मॅगझिनला इथं आहे कॅच, हा मॅगझिन कॅच. हे मॅगझिन ह्याच्यामध्ये पूर्ण राऊंड बसतात, म्हणजे आपण 10 राऊंड भरतो ह्याच्यामध्ये. आणि 10 राऊंड भरत असताना हे त्याचं हा 9 mm rimless ball ammunition. ह्याच्यामध्ये कुठलं ॲम्युनिशन असतं? 9 mm ball rimless ball ammunition. आता हे 9 mm जो आहे राऊंड, ह्याच्यामध्ये फक्त हे समोरचं जे दिसतंय ह्याच्यामध्ये दोन पार्ट आहेत. इकडे लक्ष द्या सगळे. हे दोन पार्टमध्ये ज्यावेळेस ट्रिगर दाबतो आपण त्यावेळेस हे पाठीमागचं जे आहे 9 mm बॉल ह्याच्यामध्ये नायट्रेट नावाचं हे असतं रसायन, तर ते ज्यावेळेस इथून हे फायरिंग पिनची हॅमर जर ज्यावेळेस ठोकर मारतो ह्याच्यावर, हे जे छोटं दिसतंय ना ह्याच्यावर ठोकर मारतो, ठोकर मारता क्षणी ह्याच्यातलं जे ॲम्युनिशन आहे हे इग्नाईट होतं आणि इग्नाईट झाल्यानंतर ह्याच्यामध्ये गॅस तयार होऊन हे जे समोरचं जे नोक दिसतंय, फक्त हे समोर दिसतंय ना, हे एवढंच फक्त त्याच्यातून निघून जातं आणि हे उडून बाजूला पडतं. आलं लक्षात? हे प्रत्येक जे जे तुम्हाला ॲम्युनिशन दाखवलं प्रत्येक ज्या ह्याच्यामध्ये तशी सिस्टीम आहे. हे फक्त समोरची गोळी बुलेट निघून जाते आणि ही पाठीमागचं खाली केस हे बाजूला ह्याच्यामधून बाजूला पडतं. हे जे आहे इजेक्टर ह्याच्यामधून बाजूला पडतं. आता हे राऊंड भरत असताना असं करून हे असा राऊंड भरला जातो. हे राऊंड भरल्यानंतर हे जे समोरचं टोक आहे हे असंच ह्याच्यामध्ये घातलं, हे पूर्ण आता रेडी झालं. रेडी म्हणजे, आणि हे कॉक करत असताना हे फक्त पाठीमागं ओढायचं, सोडून द्यायचं, चेंबरमध्ये राऊंड जातो तो. आणि जसं आपण हे ट्रिगर दाबू, ट्रिगर दाबल्यानंतर लगेच फायर होणार. हे झालं ट्रिगर. हे ट्रिगर गार्ड, हे ट्रिगर, हे जे आहे हे 9 mm. आता हे खोलून जर दाखवायचं म्हटलं, खोलून आतमध्ये एकदम छोटंच आहे, जास्त काही नाही त्याच्यामध्ये. कॉक करताना फक्त असं असं सोडून द्यायचं. हे झालं कॉक, आलं लक्षात. आता हे ट्रिगर, हे जे आहे हॅमर, मी तुम्हाला म्हटलं होतं ना ह्याच्यावर ठोकर मारता या राऊंडवर. ज्यावेळेस आपण हे ट्रिगर दाबू, हे आतमधला हे ट्रिगर दाबल्यानंतर हे जे आहे हॅमर, हे इथं आतमध्ये हा राऊंड असेल. ज्यावेळेस आपण कॉक करतो त्यावेळेस हे हॅमर बरोबर ह्याच्यावर, ह्या फायरिंग पिन ह्याच्यावर ठोकर मारणार. हे पहा, असा ठोकर मारला की तो फायर होतो. ह्याच्यामध्ये कोणाला काही शंका आहे का आता?
31 डिसेंबरसाठी जे ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस केल्या जातात आमच्याकडे आणि दररोजही केल्या जातात. जे वाहन दारू पिऊन वाहन चालवतात त्यांच्यासाठी मशीन आहे, ते चेक केलं जातं याच्यावरती आणि याच्यावर किती अल्कोहोल त्याने घेतलेला आहे याच्याबाबत रिडिंग करून याचं ॲनालाइज करून याची प्रिंट काढल्या जाते आणि ते त्याला न्यायालयात पाठवलं जातं आणि न्यायालय त्याला आता त्याला 1000 ते 2000 रुपये दंड. काल किती झाले?
2000.
2000 रुपये दंड. म्हणजे शासन त्याचं हे करतं आणि त्याचं रेकॉर्ड खराब होतं. हे दंडाचे हे त्या प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये. म्हणजे आम्हाला प्रिंट, हां, श्वास याच्यामध्ये फुंकर मारल्या जाते आणि याच्यामध्ये प्रिंट निघल्या जाते ती.
कसं करतात मी फुकतो
असं हे ब्रीथ ॲनालायझर मशीन आहे.
लावून त्या.
हे जे आपण आता ट्रिपल सीट चालले असतील, विना लायसन चालणारे ज्या मुली असतील किंवा मुलं असतील, विना लायसन कोणी चालू नये हे त्याच्यासाठी आहे. वडिलांना 5000 रुपये दंड, हे लक्षात घ्या. बालकाला करत नाही, परंतु ते ज्यांनी गाडी चालवली त्याच्या वडिलांना 5000 रुपये दंड केला जातो.
चालू करायचं.
आलं लक्षात? विना लायसन कोणी चालू नये.
कुणी 18 वर्षापेक्षा कमी असताना गाडी मागू नका वडिलांना.
हां, वडील जर विना हेल्मेट चालत असतील तर त्यांना सांगायचं हेल्मेट घालून जा म्हणून. हे तुम्ही फोर्स करू शकता मुलींनी. आलं लक्षात? तुम्ही सेव्हिंग करायचं आहे आणि वडिलांना हेल्मेट घेऊन द्यायचं आहे तुम्ही. लक्षात आलं? हेल्मेट हे सुरक्षेचं आहे आणि आम्ही सुरक्षेसाठी सांगत असतो. हेल्मेट घातलं नाही तर दंड करतात पोलीस, पण ते कशासाठी करतात? हे जनतेसाठी करतात. जे अपघात होतात तर सगळ्यात जास्त अपघात हे हेल्मेट न घातल्यामुळे सगळ्यात जास्त अपघात हे होत असतात रोडच्या मारामुळे. लक्षात आलं? तर आपण वडिलांना तुम्ही सेव्हिंग करायचं आणि हेल्मेट प्रेझेंट द्यायचं तुम्ही.
हां, ते हेल्मेट घालून जाण्याची सक्ती करायची तुम्ही, हे तुम्हीच सांगू शकता हे घरामध्ये. याच्यासाठी तुम्हाला इथं सांगतोय, याची जी माहिती देतोय ती. तर ह्याच्यासाठी आम्ही गाडी जर आली त्याचा फोटो काढल्या जातात, फोटो काढून त्याच्यावरती ऑटोमॅटिक नंबर येतो आणि ते फाईन ऑनलाईन, आता ऑनलाईन पद्धत आहे याच्यामध्ये, तर त्याचा मोबाईल नंबर सेव्ह असतो, त्या मोबाईलला मेसेज जातो आणि दंडाची प्रक्रिया पूर्ण होत असते. याच्यामध्ये दंड हे कमीत कमी 200 रुपये आहे आणि जास्तीत जास्त 5,000पर्यंत दंड आहे, पण 25,000पर्यंत दंड आहे. आता ते याच्यामध्ये अजून वाढ करण्यात आलेली आहे, विना विना 25 केलं वाटतं ना ते बालकाला, म्हणजे जे लहान आहेत ना, लहानांनी जर गाडी चालवली तर 25,000 रुपये दंड केला आहे आता नवीन याच्यामध्ये.
गाडी ठेवून द्यायची त्यांनी, गाडी घेऊनच जायची नाही पण
हां, दंड का जास्त केला जातो का तुम्ही ती करू नये म्हणून असतं ते, लक्षात आलं का? करू नये म्हणून दंड मोठा केला जातो, बरोबर आहे का नाही? म्हणजे त्याच्याने अपघात होतात आणि अपघातामध्ये जे मयत झालेले असतात, त्या मयत झालेले असतात ते कोणाच्या घरातले एखादा चांगला व्यक्ती कर्ता पुरुष जातो, हे लक्षात घ्या. त्यामुळे दंडाची प्रक्रिया जास्त आहे, शिक्षा जास्त आहे. लक्षात आलं? हे मशीन आहे आणि त्याचा वापर आम्ही दररोज करत असतोय.